तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता आपण चाललोय एका कंपनीमध्ये, अं, जिथे की मस्तपैकी आपल्याला थोडंफार काम आहे, म्हणजे भरपूर काम आहे, पण आपण चाललोय आता. आणि गाडीची चार्जिंग बी कमी आहे, गाड्याचा आवाज येत असेल. आणि वडा बघा, पाणी भरपूर सारं कमी झालंय आता. आणि आपण जाऊयात आता कंपनीमध्ये. तर चला. तर मित्रांनो, कंपनीमध्ये काय व्हिडिओ बनल्या जाणार नाही, आपण आजच्या दिवसासाठी जाणार आहोत आणि व्हिडिओ तर काही बनल्या जाणार नाही, त्याच्यामुळे बाहेरच्या बाहेरच. आणि व्हिडिओ बी हा खूप छोटा होणार आहे, पण नसले परता टाकण्याचे आपलं चॅलेंज जे काही तीनशे पासष्ट दिवसाचं, तर ते पूर्ण तर करणं आहे, त्याच्यामुळं आपल्याला काही बंद करल्या जाणार नाही. आणि हे पहा पाणी, तळ्यातलं पाणी दाखवतो तुम्हाला, चला. तर मित्रांनो, आपल्या जे काही वनगावचा तळ आहे त्याच्यात भरपूर सारं पाणी आलेलं आहे आणि हे बघू शकताय तुम्ही, रोडला टच होतंय पाणी. हे पहा, म्हणजे जवळपास शंभर टक्के भरणार भरणारच आहे काही दिवसात. आणखी पाऊस आला की शंभर टक्के शंभर टक्के भरणार. तर मित्रांनो, या तलावातलं पाणी शेतीमालात सुद्धा पोहोचलेलं आहे आणि खूपच नुकसानदायक पाणी आहे, पण मग पाण्याची सुद्धा गरज आहे. हे आता आपल्याला वाटतं का आपल्या तळ्यात म्हणजे वावरात येते पाणी, पण नंतर ज्याला उन्हाळ्याच्या टायमात हेच पाणी काम येतं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग खूपच छोटा झाला आहे, कारण की मी गेलतो त्या एका कंपनीमध्ये आणि जाता जाता जे काही तळ्याचे व्हिडिओ काढले तेच आजच्या ब्लॉगमध्ये, आणि छोटासा ब्लॉग, त्याच्यामुळं कंपनीत गेल्यामुळं काही व्हिडिओ काढायला गेला नाही, तर ब्लॉग खूप छोटाच आहे. तर आजच्या दिवसासाठी इथंच थांबू, कारण की जास्त काही व्हिडिओ काढायला नाही आहे, ते टाकता काही आलं नाही. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.